दुचाकी चोरट्यांचा फिल्मी स्टाईल पाठलाग करून त्यांना जेरबंद करणाऱ्या फत्तेपूर पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्याचे असे घडले की फत्तेपूर पोलिसांनी रात्री गस्तीला सुरुवात केली. तोरणाळा येथील जंगलात पोहोचताच त्यांना समोर तीन विना नंबरच्या दुचाकी जाताना दिसून आल्या. त्यांनी त्यांचा पाठलाग सुरू केला. समयसूचकता म्हणून पोलीस उपनिरीक्षकांनी तोरणाळ्याच्या सरपंचांना यांची माहिती दिली. पुढे जात सरपंचांच्या मदतीने पोलीस उपनिरीक्षक RK Shaikh व त्यांच्या सहकाऱ्यांनी त्या तिघा दुचाकीस्वारांना रस्त्यातच जेरबंद केले. त्यांच्याकडून दुचाकी जप्त केली. त्यांनी या दुचाकी सिल्लोड तालुक्यातून चोरून आणल्याची कबुली दिली. हा थरार बुधवार रात्रीचा आहे. पोलिसांच्या या कर्तव्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. जामनेर तालुक्यातील ही घटना असून फत्तेपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश फड व त्यांच्या सहकाऱ्यांनी ही कारवाई केली आहे.